हाय गाईज, आता आम्ही चाललेलो आहे डोंगरावर.
चालू केलं का? हा, चालू झालं, चालू झालं.
तरी हा सार्थक धसाडे, करण सकपाल, राज धसाडे, आविष्कार आणि इकडे पारस पाटील आणि हा बघा मथुरचा फॅन.
आणि त्याची ओळख करून
आणि हा बॉडी बिल्डर आपला आयुष शिंदे.
आयुष शिंदे. नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी एक नवीन स्पेशल एक यात्रा घेऊन येतो आहे. चाललोय. काय तुडवला रे? शी. आणि
चिखल चिखल झालाय राज.
काय
अरे दंडानच हाव या बघ, चिखल हाय.
झाले, चप्पल काढ.
आता डोंगर
आर्यन, आता तो पिशवी कसले मग कोणी आणले?
रेशनची पिशवी आहे आहे बघ.
काय कसं काय पिशवी कोणाची आहे ती?
पिशवी माझी आहे रे, आईकडून मागून आणले, पण ती फाटली तर आई मला फाडेल घरी जाऊन.
बाबा, तुला पारस शिवून देतोय ना पिशवी.
मग काय शिवून नाही दिले.
या टेलर कुठला आपला? राजा टेलर.
राजा राज भाऊ, काय म्हणताय?
काय नको.
काय
नेम नाही कोणला रे आंबा पाडाला.
भैया गायकवाड, भैया गायकवाड, तुम्ही आता का आम्ही येऊ? भैया गायकवाड बोलतोय, किंग मेकर अध्यक्ष कुठला? किंग मेक किंग मेकर अध्यक्ष पुणा. तर तुम्ही आता का आम्ही येऊ? काय बोलता
तुम्ही आता का आम्ही
तुम्ही आता तुम्ही आता का आम्ही म्हणते?
तुम्ही आता काय आता परत? हा, तर मी भैया गायकवाड बोलतोय.
भैया भडवा गायकवाड बोलते.
तर आता मी भैया गायकवाड बोलतोय, किंग मेकर अध्यक्ष अलिबाग. याही जर मला मटणाच्या फोडी नाही दिल्या तर ह्यांचं एका एकाला उलटा टाकायला लागल डोंगरावरून डोंगरावरून.
भाई काय काय सारखं तोंड आहे तुझं पण.
टेंगे टेंगे गाणी लावता त्याच्यासमोर.
याही जर मला मटणाच्या फोडी नाही दिल्या, थुकतं पण मध्ये मध्ये
तसं नाही रे, तू मला पार्टीला घेतात का तिथं पोचून?
नाही तर मध्ये मध्ये थुकतं पण.
काय बोलत होता तू आता?
सोले सॉलिड टार लावलंय.
तुझं काय झालंय? पैशाचं काय झालंय तुझं?
काय सत्तर रुपये दिले नाही त्यांना पावाची लादी नाही देणार, एकटा खाईन.
पण सत्तर रुपये कसले तुझे?
ते पाव सत्तर रुपयात आहेत ते
शंभर रुपये दिले.
काय अरे आज दीडशे अडीचशे रुपये पाठवलं आणि तीनशे वीस रुपये झालं. मग पा सत्तर यावाल नको.
फक्त तीनशे वीस झालं.
पाव हे बघ.
सत्तर रुपयासाठी तू रडतोस बाबू.
हो मी रडतोय.
भैया गायकवाड भैया गायकवाड पुण्य
ते जाऊ दे. असा ब्लॉग कोण काढते सांग म्हणा. असा असा
नाही पण भैया गायकवाड पुण्य करते लोकांच्यावर, हा काय करते? हा भिकारी सारखा आहे. हा सत्तर रुपये भीक मागतो.
माझा फ्रंट कॅमेरा पण चांगला होता.
असा असा धर ब्लॉगर ना, असा सेल्फी वाटते हा. हे हा कसला रे ब्लॉगर? सस्ता युट्यूबर आहे, सस्ता युट्यूबर आहे. अशी इज्जत घालवली गुन्हेगारांची आणि
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
आमचा प्लॅन इथंच थांबलाय. आमचा प्लॅन इथंच थांबलाय. कुठं जायचा हा विषय राहिलाय.
कुठले डोंगरावर?
दुसरे एक तरी हाणायची, माझा व्यायाम झाला असता इथं.
तिकडे काय?
अरे दोन तीन झालं असता व्यायाम झाला असता, कॉलर मारले असती, जाय जायचं जाणार तिथं जिमचा विषय काढला.
येते जड लागते काय?
लागून जमायचं नाही त्याला, काय माहिती नाही.
काय हा नजारा.
ओ हो हो, हागरे पाण्यात बसायला लागेल.
ही ढोरं कोणाची आहे ती एवढी? ही डोंगरात राहणारी वस्ती आहे. इथं सुनील नाईक राहतात. सुनील नाईक या इथे हे त्याचं घर आहे. मग काय म्हणतात? काय काय डोंगरात राहणारी वस्तीच बोलणार ना.
तू मुंबईला
आदिवासी वाडी. अच्छा, आदिवासी वाडी म्हणतात.
पुण्याला भेटली नाही.
काय बोलेल तो? काय बोलेल तो?
अरे दादूस, अरे भारी आहे तुला काही नाही. काय रे दादा, माका नाही आखनेल तुला ते हम.
अरे कहना क्या चाहते हो?
हे बघा, हिची गेली होती.
तू पुढं आहे सगळ्यांच्या. अरे पण तू पुढं जातोस, तुझ्या मागे सर्व जात आहेत.
आधीच जायला पाहिजे तिकडून. अरे आधीच गेलो तर तिकडून रस्ता केलाय चांगला मस्त की इटालच्या बाहेर.
आता सीन एक नंबर येते भारी.
इकडून वरती चढ, वरती ए वरती चढ वरती. <laughs> काल गावकी होती आणि आम्ही गावकीत बसलो होतो. गावकी सुटल्यावर ह्या चप्पल गायब. <laughs> अहो शाळेतून तुम्ही सिनेमॅटिक घेतलास ना, भारी होईल तुझी व्हिडिओ. सिनेमॅटिक घेतलास ना, याच्यापेक्षा व्हिडिओ घेतलीस ना यातून भारी होईल. हम्म, थांब हा जा.
फुल.
वजन घेणारी मंडळी लुंगलेली आहेत आणि डबा इथं सोडलेला आहे. आणि हा कधीपासून सकाळपासून पाव जाते हाताने बघा, वजन काही हे नाही तो पाव.
चला आता बसाव कशाला
मेलो कर्माने
आणि वरती
ऐसा मत करो मेरी जान.
अरे आईस्क्रीम
ग- रात्रीचा तो झोपेतून खालून वरती पूर्ण हात हलवत आलाय आणि आता वरती आल्यानंतर हे पाण्याची बाटला घेतला.
हे दिसतात, हे रोज जिमला जातात पाच वाजता, पण एक बाटला उचल नाही.
काय कशाला ते?
दोन वर्ष झाली जिमला जातात, क्रेटिन खातान प्रोटीन खातान. हे बघ हे असा लिहतय एनर्जी.
भाऊन तुम्हाला एक नजारा दाखवतो, एक नजारा दाखवतो, काय नजारा आहे बघा.
खाऊन जाऊ रे.
इथे आलो वरती टॉपला आलो एकदम आणि हा नजारा बघा.
खा बिया
इथं सामान आणण्यापासून ठेवण्यापर्यंत लय मारामारी चालू आहे. प्रत्येक जण बोलतोय मी इथून तिथं आणलाय, तिथून मी इथं आणलाय.
हा बघ इथं आहे.
तुम्ही जायला पुढे पुढे
आई झवले, हा असं नाटक करतोय.
काय काय आर्यन
नको दाखव त्या, नको दाखव.
नाही नाही ते नाही आर्यन. कारण अरे काय विषय झाला इथं? जि- जिंदगी झंड. आर्यनला किती लिटरचा वाटला? पंधरा. ए किती लिटरचा वाटला?
पाच लिटरचा पण नाही तो.
घंटा जास्त आहे, पाच लिटर ते माहिती ना तुला.
खपलू जाम चाललं. जाताना कुठे उड्या
भावना, मागचा नजारा बघा.
नुसतं अंग- वास येते अंगाला.
हे बघा, इथे या मधल्या ठिकाणी हे बघा घर आहे, एकच घर आहे फक्त, बाकी पूर्ण जंगल.
काय व्ह्यू आहे.
जंगल बघा.
मित्रांनो, हा नजारा बघा किती चांगला आहे, एकदम सुंदर असा नजारा आहे. आणि आणि काही वर्षानंतर ही कंपनी या नजाऱ्याची आय घालणार आहे. आपण मला पहिला घे.
घेतला तुला.
मी बोललो ना, नंतर मग थोड्याच वर्षानंतर ह्या कंपनी थोड्याच वर्षानंतर ही कंपनी या नजाऱ्याची आय- न- थोड्याच थोड्याच वर्षानंतर किती एकदम डोंगर बिंगर हिरवे हिरवे गार झालेत.
अरे कहना क्या चाहते हो?
परत बोल.
मित्रांनो, हा नजारा बघा किती सुंदर आहे, एकदम असे डोंगर बिंगर आहेत. आणि काही वर्षानंतर ह्या नजाऱ्याची ही कंपनी आहे घालून टाकणार आहे. बघा, इतकं प्रदूषण होईल, इतकं प्रदूषण होईल, इतकं प्रदूषण होईल की आम्हाला इथे यायला पण नाही भेटणार. आणि नजाऱ्याची वाट लावून टाका.
धन्यवाद.
ते साचून बघ.
हे तेल विकास आहे, कोणाला पाहिजे काय?
वरचं तेल फेकून टाक.
सुरी घे, सुरी घे, सुरी.
अरे ते तेल काढा बाजूला.
तेल काढ रे, बॉल बिल्डर बॉडी ना माझी.
हे तेल काढा, तेल.
डबल मुका, डबल मुका रस्सा आहे तो.
वर असं आहे तो, वरती तेल आहे.
तरी आहे, तरी तरी.
एक पावणे एक नैवेद्य लावते.
काय म्हणताय? काय लाव, काय लाव?
एक पाव आणि एक फोड नैवेद्य आमच्या डुंगीला.
चल, मला नुसती हाडा हाडा दिली, त्याच्यात जीव देईन मी.
बास त्यांना, बास झालं, घे. नाही, नको बाटा बिटा त्याला.
ते नाही, देवाला मान- देवाचा मान घे. हे पाव दे, पाव दे.
थांबा, मी त्याच्या
नंतर मीच खाईन बाबा.
पाव घे. हे देवाला
मीच खाईन नंतर.
नंतर आविष्कारच खाणार आहे ते.
इथं बसून घ्या गोल गोल.
कोकणातली पद्धत सांग.
इकडे इकडे इकडे.
मित्रांनो, पहिला मान देवाचा. पाया पड, पाया पड.
कोकणातली पद्धत आहे कुठे, ही कोकणातली पद्धत आहे, कुठे फिरायला गेल्यानंतर असं नैवेद्य दाखवलं जातं. हे आमचं सगळं हॉटेल.
चप्पल काढा पहिले, चप्पल काढा.
चालेल नाही काय?
अरे बाबा, आमची वाट बघा. तुला काय? ए, तिथनं वनल रांडाच्या.
राजा, वरती बस कुठे तरी चांगल्या ठिकाणी.
अरे डबा फिरवा ना.
ए बोल बोल, परत काय बोललास तू आता?
दोन दोन दे, तीन तीन दे.
तीन तीन दे रे, जाम आहेत.
ए, मी काय बोलते ऐका ना.
चार पाव काय करायचं?
ए यज्ञ, यज्ञ टोपाजवळच बसलाय रांड.
चालू घरी.
सारखं मागायला नको.
सुरी दे बाबू. ए सुरी कुठे ठेवली? ए बाबू, सुरी कुठे?
भाऊ गायकवाड.
ए पास कर कुठे बाबू?
ही रांडाची इथं खाता नाही तर टाकतात
पाव घे, चल.
ए नीट बसा.
ए कसं वाटतंय?
हा.
चला वन टू थ्री. कसं वाटतंय?
गारगार वाटतंय. चांगल्या पोळे.
मग काय खाली कधीच कुरकुरे.
आई झवाडे जाऊलाच नाही बापू सुटला इथे.
जेवला तिथंच बसला चांगला. तो मोन्याचा भाऊ रोन्या कुठं आहे?
कुरकुरे नाही एवढे घे तू.
भाऊ पाऊस बघा, पावसाचा नजारा बघा कसा वाटतोय, एक नंबर वाटतोय. गावा साईडला ही मजा आहे बघा. हा पूर्ण समोरून येतो हा पाऊस आहे बघा. ए घ्या ऐका मग.
सस्ता युट्यूबर,
सस्ता युट्यूबर. आई आई
पाव कसला पडला.
ज्याची होती
पाणी पाहिजे रे. तुझी चिमणी उडाली.
माझा पोपट सटला. वा वा वा. चिमणी उडाली.
मला उचलून घ्या याच्या नंतर.
शांत झाली, शांत
आता कुणाचं नाव? शांत झाली,
बाबूला आतमध्ये घ्या, गोट्या बाहेर ठेवा. घ्या. ए, बाबूला आतमध्ये घ्या ना, गोट्या बाहेर ठेवा. घ्या.
अरे बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या बाहेर राहू द्या. बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या बाहेर राहू द्या.
बाबूला
बांगड्या भरल्या ना हाताने, घातल्या पायाने.
ए बाबू,
केलाय जादू तोणार बाबा, केलाय जादू तो.
अरे हीच मजा हो. ए बाबू, आलत लावा रे, आलत आलत लावा, आलत लावा, आम्ही करवला.
हे घे व्हिडिओ घे पुढे
आणि गेली माहेराला,
ते गाड
माहेराला,
तू नंतर
माहेराला, लाडाची याची दांडा हलवून हा, हलवून काढते पाणी, दांडा हलवून हा, हलवून काढते पाणी.
पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
कोण आहे तू?
अबे तू है कौन तू? अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें
तेरी बहन को हट बे।
कौन है बे तू?
ए पायवर
घे.
ए काढत होता, माझे हात सुके आहेत.
लोल एकदाचा.
अरे मोबाईल काढ,
लोल एकदाचा.
नाक जातंय का पाणी जातंय नाक.
आता चाललोय परतीच्या मार्गाला सगळे. सगळे
आम्ही गेलतो फोंडीवाडीला मूठ टाकायला, अवतार बघा.
आता सगळे चाललेत घरच्या घरच्या वाटेला निघालेत. हा.
अरे म्हाताऱ्याच्या जोर जास्त असतो.
कशी वाटली माझ्या?
एक नंबर, अचानक भयानक प्लॅन झालेला.
फक्त पाऊस ना आला, फक्त आपल्याला पावसाने साथ नाही दिली आपल्याला.
हा? पाऊस थोडा आलेला, नंतर पाऊस बंद केला.
तर नाही तर
पाऊस जर अजून येतोय तर आपण मस्त अजून एन्जॉयमेंट करतोय.
आणि याने आम्हाला पाणी आणून दिले धबधब्यासाठी.
काय नाव त्याचं?
राज धसाडे, राज ठाकरे.
राज ठाकरे.
आणि तुम्हाला थांब, तुम्हाला सांगतोय आता, ह्याला आणि त्याला आणि त्याला ह्यांना परत आम्ही हाणणार नाही, कारण ही बाईशा आहेत, ही बाईशा आहेत, त्याला बिलाला काय नाही येत.
आपला लवकरच ब्लॉग येईल पुन्हा एकदा. थांब नाही.
हे बघ कपडे बघा आणि यांचं कपडे बघा, ह्याला परत नाही आणणार, ह्याचा ढुंगणच फक्त हे झालंय.
नमस्कार
हा बोला तुमचा एक.
तर मित्रांनो कोपऱ्यापासून नमस्कार.
हा त्याला पहिला बोलू.
आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे, घरी नाही अजून पोहोचलोय, म्हणजे आता घरापर्यंत आलोय जवळपास. तर आता आपली व्हिडिओ इथं संपवतोय.
हा.
आमची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंट मध्ये नक्की कळवा, आणि आमच्या घसरगुंडी कशी वाटली एकदा
चांगला बोले.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
कमेंट मध्ये आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हम काय बोले.
<laughs>